संबंधांमध्ये जिव्हाळा टिकवण्यासाठी चार महत्त्वाचे पैलू आहेत. भावनिक, शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक. हे समजून घेणे गरजेचे आहे. भावनिक जिव्हाळ्यासाठी एकमेकांशी प्रामाणिक संवाद साधणे, आपल्या भावना व कमकुवता शेअर करणे महत्त्वाचे आहे. जोडीदाराच्या चिंतेकडे सहानुभूतीने ऐकणे हे गरजेचे आहे. एकत्र वेळ घालवणे, जसे की सहल, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा फक्त गप्पा मारणे, हे भावनिक बंध दृढ करण्यासाठी मदत करते. शारीरिक जिव्हाळ्याचा भाग म्हणजे एकमेकांना शारीरिक प्रेमाच्या भाषेत समजून घेणे. साध्या गोष्टी जसे की हात धरून फिरणे, मिठी मारणे किंवा डोळ्यातून प्रेम व्यक्त करणे, यामुळे नात्याला उष्णता मिळते. एकमेकांच्या शारीरिक गरजा, मर्यादा आणि आवडीबद्दल खुलेपणाने बोलणे आवश्यक आहे. शारीरिक जिव्हाळ्याला प्राधान्य देणे नात्यात महत्त्वाचा भाग असून तो एकमेकांशी आत्मिक संपर्क वाढवतो. बौद्धिक जिव्हाळा टिकवण्यासाठी प्रेरणादायक चर्चा, समान आवडीचा शोध आणि एकमेकांच्या दृष्टिकोनांना आदर देणे महत्त्वाचे आहे. जोडीदाराने एकमेकांची बौद्धिक वाढ प्रोत्साहित केली तर नाते फक्त भावनिकच नाही तर विचारांच्या पातळीवरही समृद्ध होते. एकत्र पुस्तके वाचणे, कार्यशाळांमध्ये सहभागी होणे किंवा नवीन कौशल्य शिकणे या उपक्रमांमध्ये एकमेकांबद्दल नवीन ओळख निर्माण होते. आध्यात्मिक जिव्हाळ्याच्या दृष्टीने विश्वास, मूल्य आणि आध्यात्मिक विचारांवर खुलेपणाने चर्चा करणे आवश्यक आहे. ध्यान, प्रार्थना किंवा एकत्रित ध्यानधारणा अशा गोष्टी नात्यात स्थिरता आणतात. एकमेकांच्या आध्यात्मिक शोधाला पाठिंबा देणे, तत्त्वज्ञानावर चर्चा करणे आणि सामायिक श्रद्धांवर आधारित उपक्रमांत सहभागी होणे हे देखील उपयुक्त ठरते. या चार पैलूंमध्ये संतुलन राखून नात्यात जिव्हाळा येतो आणि नाते अधिक समृद्ध, सुरक्षित आणि आनंददायी होते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.